तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खून, बाळासाहेबांचं नाव घेते गाडेकरांची सून.
आठ चंद्राचं बळ त्यातच मंगळ, आशेरावांच्या सोबत संसाराची आहे चंगळ.
लेक लाडकी, लेक कोणाची? आई वडिलांची, सून कोणाची? सास सासऱ्यांची, राणी कोणाची? किरणरावांची.
राज्य जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने, महेशरावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
प्रदक्षिणा घातल्या 108, निलेशरावांसोबत बांधली जन्मजन्मीची गाठ.
कपाळी लावते कुंकू त्यात पल्ला मोती, अंकुशरावांचं नाव घेते, सांगा माणूस किती सौभाग्यवती.
पिंडीला बेल वाहते वाकून, सदाशिवरावचं नाव सांगते तुमचा मान राखून.
नऊ नऊ कुलप नऊ नऊ कुलपाला नऊ नऊ किल्ल्या, उघडून पाहते सोन्याच्या खोल्या. एका खोलीत चौरंग पाट, चौरंग पाटा उतान ताट, उतान्या ताटा साळीचा भात, साळीच्या भातात तूप, तुपासारखं रूप, रूपासारखं जोडा, चंद्रभागीच्या कडा, निवळीत होते माशाला, आसरू पाटलाने टाकलं फाशाला आणि आणलं परदेशाला.